नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी गडावर स्वर्गलोकी, भूलोकी व पाताळलोकी या त्रैलोक्य शिवलिंगांच्या दर्शनासाठी राज्याच्या विविध भागातून मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा देव हा भगवान शंकराचा अवतार आहे. जेजुरी येथील खंडोबा मंदिराला दक्षिण काशी मानलं जातं. जेजुरीच्या खंडोबा मंदिराच्या शिखराच्या आत स्वर्गलोकी शिवलिंग, मुख्य गाभाऱ्यात भूलोकी स्वयंभू शिवलिंग व मंदिराच्या तळघरात पाताळलोकी गुप्त शिवलिंग असे तीन शिवलिंग आहे. यातील शिखरावरील व तळघरातील शिवलिंग वर्षातून एकदा म्हणजेच की महाशिवरात्री दिवशी दर्शनासाठी खुले केले जाते. महाशिवरात्री दिवशी या त्रैलोक्य शिवलिंगांच्या दर्शनासाठी पर्वणी भाविकांना मिळत असते. महाशिवरात्र निमित्त मध्यरात्री शिखरावरील व तळघरावरील मंदिरे उघडण्यात आली. महाशिवरात्री पूजेचे मानकरी सोनवणे, वासकर, महाजन, पुजारी, सेवेकरी, विश्वस्त मंडळ व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये महापूजा करण्यात आली. पहाटे तीन वाजल्यापासून त्रैलोक्य शिवलिंगांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. पहाटे ते रात्री बारा पर्यंत रांगा लावून भाविकांनी दर्शन घेतलं. यावेळी देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, ॲडव्होकेट विश्वास पानसे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, मंगेश घोणे, पोपट खोमणे, व्यवस्थापक आशिष बाठे, अधिकारी गणेश डिखळे, बाळा खोमणे आदी विश्वस्त उपस्थित होते. श्री मार्तंड देवसंस्थानच्या वतीने महाशिवरात्र उत्सवानिमित्त मंदिरात शिखरावर दर्शन रांग व्यवस्था, उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी दर्शन रांगेत सावली, पंखे, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. दिवसभर सुमारे एक हजार किलोच्या खिचडीचा महाप्रसाद भाविकांना देण्यात आला. जेजुरी गडकोट शहरातील मुख्य चौकात एल ई डी स्क्रीन लावून भाविकांना दर्शनाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच जेजुरी गडावर आकर्षक विद्युत रोषणाई, मंदिरावर फुलांची सजावट करण्यात आली होती. तसेच गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त व खासगी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले, असं देवस्थानचे मुख्य विश्वस्त अभिजित देवकाते यांनी सांगितलंय. आज गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी ही रात्री बारा वाजेपर्यंत त्रैलोक्य दर्शन चालू राहणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.